आज आपण आलेलो आहोत हॉटेल 7/12मध्ये. हॅलो मित्रांनो, आज आपण आलो आहोत 7/12 कोल्हापूर इथे. आणि आज कोण कोण आहे आपल्याबरोबर? The famous blogger Pranita Kishore Bhogle.
ठेव ठेव, तू बरोबर देणार बाबा.
ओके, आज आपण मागवलं आहे काळं मटण, काळं चिकन,
धनगरी.
धनगरी, हे खरडा आहे, खरडा मटण आणि हे धनगरांचं धनगरी मटण.
हे खरडा आहे. ते धनगरी. धनगरी. हे
ए, बोल नको, कट करते चल.
असं आहे, आपण टेस्ट करून बघूया. ठीक आहे, हे आपण काळं मटण खाल्लं, काळं मटण चांगलं होतं. खरडा मटण पण,
चिकन आहे ते. ऑइल आहे खूप.
हे खरडा मटण आहे ना, it's black chicken
खरडं मटण आणि हे काळा चिकन, काळा मटण आणि धनगरी.
आणि हे धनगरी.
ते दिसतं तसं स्पायसी नाही. सोलकढी हवी आहे?
चांगलं आहे पण.
घे ना मला.
नको आहे बरोबर.
प्रणिता, सांग जरा, रिव्ह्यू सांग तुझा कसा आहे, काय मागवलं आहेस तू सांग जरा.
चांगलं. मी मागवलेला काळा चिकन, मी मागवलेला TambdaRassa, पांढरा रस्सा, काळं चिकन, दोन चपात्या.
ओके, कसं आहे? How is the taste?
चांगलं.
Spicy आहे?
दिसतात तेवढं नाही आहे.
ओके, तुझं सांग.
मी मागवलं होतं खरडा मटण आणि सेम तांबडा पांढरा आणि चपाती.
ओके, कसं धनश्री?
मस्त खरडा मटण छान आहे. आम्ही मागवलं धनगरी MuttonThali.
सोप.
ह्याच्यामध्ये आम्ही ज्वारीची भाकरी मागवली, जी आम्ही तुकडे तुकडे करून ह्याच्यात आता भिजवून खातो.
ओके,
चांगलं आहे, खूप स्पायसी नाही आहे.
खळखळी चांगलं आहे.
अनु?
चांगलं आहे.
इकडे इकडे थांबा एक मिनिट.
ए, वेट ना, कुठे राहतोय?
रेडी.
स्टेट.
हे खरडा मटण मागवलेलं आहे आणि हे खरडा मटण संपलेलं आहे.
बघा राईस. माझं चांगलं होत ना.
राईस मागवलेला आहे.
मला पण सांगतो, मला सांगा तरी तो फुलफुल तर रेडी असेल.
I want more of this. I want more of this.
Pinky कर.
अरे चिकन की मटन है? खड़ा चिकन है कि खड़ा मटन है?
मटणाचा आस्वाद घेताना नीताजी, नीता ट्रॅव्हल्सचे मालक, आणि हे त्यांची आणि ही आमची पुत्री.
मटन.
Let me eat this.
बघा राईस. माझं चांगलं होत ना.
राईस मागवलेला आहे.
मला पण सांगतो, मला सांगा तरी तो फुलफुल तर रेडी असेल.
I want more of this. I want more of this.
दुसरी प्लेट हवी.
ये देखो, ये सब खाना
ए, असं प्लेटी दाखवायचं नसतं.
किसने खाया? किसने खाया? किसने खाया?
प्रणवने, मामाने.
Yes, सब लोग आज ढापा है.
तर ये मैंने खाया. आपलं जेवण झालेलं आहे आणि आपलं बिल आलेलं आहे. बिल तसं खूपच अफोर्डेबल आहे. डेझर्ट सकट अराउंड 1800 ते 1900, 1800 ते 1900 रुपये झालेले आहे. त्यामुळे 7/12 हॉटेल हे बरंच माफक दरात चांगलं जेवण उपलब्ध करून देत आहे. आता यांच्या हॉटेलचा रिव्ह्यू आपण करूया. तर मी यांना टेस्टवर 5 स्टार रेट करेन. टेस्ट एकदम अप्रतिम होती. ॲम्बियन्स ही 5 स्टार, कारण बरंच गावासारखं ग्रामीण सेटअप केलेलं आहे. शाळा वगैरे अशा सर्व गोष्टी याच्यामध्ये इंटिरियरमध्ये त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ॲम्बियन्स ही 5 स्टार, सर्व्हिस ही एकदम फास्ट होती, त्यामुळे सर्व्हिसलाही 5 स्टार. आणि प्राईस माफक दर असल्यामुळे आणि जेवण अत्यंत टेस्टी असल्यामुळे प्राईसलाही 5 स्टार रेट. हायजीन, कारण आउटडोअर सेटअप आहे, त्यामुळे 1 स्टार कमी. तर मित्रांनो, हा होता आमचा ब्लॉग 7/12 हॉटेल कोल्हापूर इकडचा. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर डेफिनेटली Like आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा असे नवनवीन ब्लॉग परत बघण्यासाठी. तर पुन्हा भेटू एका नवीन हॉटेल रेस्टॉरंटच्या रिव्ह्यूमध्ये आणि पुन्हा आपण नवीन जागा एक्सप्लोर करू. तुमचा धन्यवाद. बघत राहा BackPacker Bhau.